नमस्कार, स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. उद्या श्रावण महिन्यातला शेवटचा बुधवार आहे आणि या बुधवारपासून जर आपण काही उपाय सुरुवात केले तर हे उपाय नक्की तुम्हाला फलदायी ठरतील. तर हे उपाय तुम्हाला बुधवारी करायचेत, म्हणूनच उद्यापासून सुरुवात करायला छान दिवस आहे. तर एखाद्याचा व्यापार चालत नसेल किंवा म्हणजे गिराईक येत नसतील आणि खर्च तर खूप केलेला आहे, मग त्यांनी काय करायचे, उद्याच्या बुधवारी दोन हिरव्या विलायच्या घ्यायच्यात आणि एका हिरव्या कपड्यात बांधून आपल्या गल्ल्यामध्ये ठेवून द्यायचे. पहा तुम्ही, इतका छान फरक पडेल की म्हणजे बिझनेस म्हणजे तुम्हाला ज्या अडचणी येत होत्या गिराईक न येण्यामुळं भांडवल खूप गुंतवलेलं आहे, वाया जातं आहे, तर मग ते होणार नाही, चांगल्यापैकी तुमचा व्यापार चालायला लागेल. त्यानंतर दुसरा उपाय आपल्याला बुधवारपासून सुरू करायचा आहे. बुधवार बुधवारीच करायचा आहे. दर बुधवारी आपल्याला अथर्वशीर्षाचा पाठ करायचा आहे आणि गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करायच्यात आणि बेसनाच्या लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा पण उपाय खूप छान आहे खूप. आणि तसंच बुधवारी आपल्याला काय करायचं आहे, गूळ आणि तुपाचा, चांगल्या तुपाचा नैवेद्यसुद्धा गणपती बाप्पाला दाखवायचा आहे. शुद्ध तुपाचा, गाईच्या तुपाचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. यामुळे आपल्या घरात सुख समृद्धी येईल. चौथा उपाय आहे, बुधवारी आपल्याला गणपती बाप्पाला काय करायचं आहे, मक्याचे दाणे अर्पण करायचे आहेत नैवेद्य म्हणून आणि नंतर ते उचलून ठेवून आपल्याला आपल्या स्वयंपाकघरात आपण जिथं धान्य साठवतो त्या ठिकाणी ते ठेवायचे आहेत. घरात चांगली बरकत राहील. हा पण उपाय खूप चांगला आहे, हा पण करून बघा. त्यानंतर आपल्याला बुधवारी गणपती बाप्पाला हिरवे मूग अर्पण करायचेत आणि हे हिरवे मूग आपण अर्पण केले ना तर ते पण खूप छान उपाय तुम्हाला ठरेल. तसं तर गणपती बाप्पाचं गणपती बाप्पाला पण आद्य देवता म्हणतो, म्हणजे कुठलंही काम करताना अगोदर गणपती बाप्पाची पूजा करायला पाहिजे, रोजच करायला पाहिजे. पण जर बुधवार हा खास करून गणपती बाप्पाला सर समर्पित आहे, म्हणून जर आपण बुधवारी हे उपाय केले तर आपल्या सगळ्या म्हणजे जे काय आपल्याला अडचणी आहेत त्याचे खूप छान निराकरण ह्या गणपती बाप्पा करेल. म्हणून आपण बुधवारी बुधवारी हे उपाय करायला पाहिजेत. आपल्याला जे शक्य होतील ते उपाय करायचेत. त्यानंतर बुधवारी दर बुधवारी जर आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात गेलो, घरी तर गणपती बाप्पा असतोच आपल्या देवघरात, पण मंदिरात गेल्यावर तिथली जी एनर्जी असते ती पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण झालेली असते. कारण प्रत्येकजण तिथं येताना आपल्या पॉझिटिव्ह एनर्जीनं आलेला असतो. तिथं येताना कुणाच्याही मनात असं वाईट भावना नसते. मंदिरात म्हणून मंदिराचा जो आवार असतो, जो म्हणजे जो भाग असतो तो पवित्र झालेला असतो, पॉझिटिव्ह झालेला असतो. म्हणून दर बुधवारी आपण गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचे, तिथे आपल्याला गणपती बाप्पाला नारळ चढवायचे आणि अगरबत्ती जे काय आपल्याला शक्य असेल ते करायचे आणि दुर्वा मात्र अवश्य समर्पित करायच्यात. एवढं जर सगळं आपण दर बुधवारी केलं तर यांनीसुद्धा आपल्याला खूप छान म्हणजे मानसिक समाधान मिळेल, फायदा होईल, जी काही आपली मन मनातली इच्छा आहे ती पूर्ण होईल. असं तुम्ही दर बुधवारी म्हणजे एकवीस बुधवार असं संकल्प करून करा, नक्की याचा छान फायदा होईल. कसं वाटलं नक्की सांगा आणि शेअर करा. बाय.